नुकतंच मोदी सरकारने 25 जून ही तारीख संविधान हत्या दिवस म्हणून घोषित केली. पण हीच तारीख का आणि नेमकं असं काय झालं होतं की 25 जून 1975च्या रात्री इंदिरा गांधींच्या सरकारने राष्ट्रपतींना सांगून आणीबाणी घोषित केली? या आणीबाणीमुळे भारतावर काय परिणाम झाला? जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असलेल्या राष्ट्रात खरंच संविधानाची हत्या झाली होती का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. 1971च्या निवडणुकीनंतर Congress पक्ष देशात खूप शक्तिशाली झाला होता. इंदिरा गांधींच्या नेतृत्वात लोकसभेच्या 521 जागांपैकी 352 जागा Congress ने जिंकल्या होत्या. पण सत्ता स्थापन झाल्यावर Congress सरकारमध्ये खूप भ्रष्टाचार पाहायला मिळाला. इंदिरा गांधींच्या पर्सनल सेक्रेटरींनी हे सर्वांसमोर निदर्शनास आणून दिलं होतं. केंद्रापेक्षा Congress चं सरकार असलेल्या राज्यांची परिस्थिती जास्त बिकट झाली होती. 1974ला गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री चिमनभाई पटेल यांनी केलेला मोठा घोटाळा समोर आला आणि गुजरात सरकारच्या विरोधात लोक रस्त्यावर उतरले. हा विरोध खूपच प्रखर होता. त्यांच्या विरोधात बसेस जाळल्या गेल्या, दुकानं लुटली गेली, पोलिसांना सुद्धा या आंदोलनात मारहाण झाली. या आंदोलनाला नवनिर्माण आंदोलन असं नाव दिलं गेलं. शेवटी जनतेसमोर इंदिरा गांधींनी हात टेकले आणि गुजरात सरकार बरखास्त केलं. त्याआधी 1973 साली तेलाच्या कमतरतेमुळे तेलाचे भाव 300% वाढले होते. त्यामुळे महागाई देखील वाढली होती. गरिबांचं जगणं अवघड झालं होतं. त्यात मोर्चे आणि आंदोलनं सुरूच होती. बिहारची परिस्थिती देखील गुजरात सारखीच होती आणि तिथेही बिहार सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू झालं होतं. त्याचवेळी आणखी एक नेते जॉर्ज फर्नांडिस यांनी 3 दिवसांचा रेल्वे संप पुकारला. रेल्वे कामगारांना चांगला पगार आणि चांगल्या सुविधा मिळाव्या यासाठी हा संप पुकारण्यात आला आणि यात तब्बल 17 लाख लोक सहभागी झाले. पुढे मार्च 1975ला Congress पक्षाला आणखी एक धक्का बसला. अलाहाबाद हायकोर्टात इंदिरा गांधींवर 2 वर्षापासून खटला सुरू होता. इंदिरा गांधींविरोधात हा खटला सुरू केला होता सोशालिस्ट पार्टीचे नेते राजनारायण यांनी. 1971च्या निवडणुकीत राजनारायण हे इंदिरा गांधींच्या विरोधात उभे असणारे उमेदवार होते. राजनारायण यांनी इंदिरा गांधींवर आरोप केले की त्यांनी निवडणूक अयोग्य पद्धतीने जिंकली. बॅलेट पेपरमध्ये फेरफार करण्याचा आरोप राजनारायण यांनी इंदिरा गांधींवर लावला. इंदिरा गांधींवर तेव्हा 14 गुन्हे दाखल होते. त्यातील फक्त 2 सिद्ध झाले होते. ते म्हणजे निवडणूक प्रचार करण्यासाठी यूपी सरकारची मदत घेऊन बांधलेले उंच स्टेज आणि दुसरा म्हणजे यशपाल कपूर हे सरकारी नोकरीत असताना देखील इंदिरा गांधींचे इलेक्शन एजंट राहिले, जे नियमाविरुद्ध आहे. या 2 गुन्ह्यांसाठी अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधींची लोकसभा सीट अपात्र घोषित केली.
हे दोन गुन्हे त्या मानाने खूप छोटे होते, पण त्यासाठी देण्यात आलेली शिक्षा खूप मोठी होती. कोर्टाच्या या निर्णयानंतर अनेक विरोधक इंदिरा गांधींचा राजीनामा मागू लागले. हायकोर्टाच्या निर्णयाविरोधात इंदिरा गांधींनी सुप्रीम कोर्टाकडे धाव घेतली. 24 जून 1975ला सुप्रीम कोर्टाकडून इंदिरा गांधींना सांगण्यात आलं की त्यांना पुरवल्या जाणाऱ्या सर्व सुविधा काढून घेतल्या जाऊ शकतात. त्याशिवाय मतदान करण्याचा अधिकार आणि 6 वर्षांसाठी त्यांच्या निवडणूक लढवण्यावर ही बंदी येऊ शकते, पण पुढच्या सुनावणीपर्यंत त्या पंतप्रधान राहू शकतात. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर विरोधी पक्षनेते जयप्रकाश नारायण यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की त्यांनी रस्त्यावर उतरून या भ्रष्ट सरकारचा विरोध करावा आणि जनतेला सांगितलं की तुम्ही पोलिसांचं ऐकू नका, कोणतेही नियम पाळू नका आणि पोलिसांना व सुरक्षा दलांना सांगितलं की तुम्ही सरकारच्या ऑर्डर्स पाळू नका. ही एक प्रकारची नागरी कायदेभंग चळवळ होती. महागाई, मोर्चे, आंदोलनं ही काही कारणं घेऊन 25 जून 1975 रोजी इंदिरा गांधींनी एक पत्र तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांना पाठवलं, ज्यामध्ये लिहिलेलं असतं की देशांतर्गत शांतता भंगामुळे तुम्ही आणीबाणी जाहीर करावी. यानंतर 25 जून 1975च्या रात्री राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी भारतीय राज्यघटनेचे कलम 352 नुसार भारतातील अंतर्गत अस्थिरता आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या धोक्यामुळे राष्ट्रव्यापी आणीबाणी जाहीर केली. 1975 ते 1977 दरम्यान ही आणीबाणी लागू होती. त्या काळात मोठ्या प्रमाणात लोकशाही हक्कांचं उल्लंघन केलं गेलं. अनेक राजकीय विरोधकांना तुरुंगात डांबलं गेलं आणि प्रसार माध्यमांवर नियंत्रण आणून एका अर्थाने हुकुमशाहीच केली गेली. यामुळे देशात भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि मानवाधिकाराचं उल्लंघन झालं. याच काळात Congress सरकारने लोकसंख्या नियंत्रणासाठी कठोर नसबंदी मोहीम राबवली. लोकांना धमकावून आणि जबरदस्तीने ही नसबंदी करण्यात आली. अनेकांना यामुळे मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करावा लागला. याच आणीबाणीचं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जाहीर समर्थन केलं होतं. शिवाय आणीबाणी ही शिस्तपर्वाची सुरुवात आहे असं देखील ते म्हणाले होते. पण याच आणीबाणीमुळे सरकारविरुद्ध मोठ्या प्रमाणात असंतोष पसरला आणि परिणामी नंतरच्या निवडणुकांमध्ये Congress पक्षाचा पराभव झाला. आता भारत सरकारने घोषित केलेली 25 जून ही तारीख संविधान हत्या दिन म्हणून साजरी करावी का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडीसाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.